तर मित्रांनो आता मी आहे कोकणामध्ये महाडमध्ये आणि मी तुम्हाला एक अनबिलिवबल असं दृश्य दाखवणार आहे आता जसं आपल्याला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्चस्व हे सगळीकडे होतं पण जे दृश्य मी आता तुम्हाला दाखवत आहे त्याच्यामध्ये महाराजांच्या चेहऱ्याचं पूर्णपणे आकृती ही पाहायला मिळते जी समोर पर्वतरांग आहे तिकडे बघा महाराजांची जिरेटो त्याच्यानंतर डोळे नाग पोट आणि दाढी हे सगळं बघा किती उपयोग पाहायला मिळतंय तुमच्यापैकी किती जणांनी तिकडे येऊन हा अनुभव घेतलाय हे नक्की मला कॉमेंट सेक्शन मध्ये सांगा पण खरंच अंगावर काट्या आणणारं दृश्य हे आज मी अनुभव करतो येते आहे की नाही म्हणजे महाराजांचं वर्चस्व हे निसर्गामध्येही आहे हे आपण आज समोरून साक्षात बघत आहोत